तर भावांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर विषय असा की आत्ताच मला एक कॉल आलता, तुमचं एक पार्सल आलंय म्हणून. आता काय विषय आहे तुम्हाला दाखवतो मी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे माझं असं काय म्हणतात, माझं एक ड्रीम सेटअप मधलं ती पहिली गोष्ट आहे. चला दाखवतो तुम्हाला. आता ओंक्या आलाय गाडी घेऊन, या गाडीवरून आपण आपलं पार्सल घेऊन येत आहे. गाव म्हणलं की माझ्याकडे तर काय अजून गाडी नाही आहे आता सध्याला, तर आपण याचीच गाडी वापरतोय. गाडी नसती तर काय खांद्यावर घेऊन यायला लागला असता. ती तर म्हणले की मोठा बॉक्स आहे, केवढा आहे काय बघूया आता, जाऊ सगळे इकडे काम टाकू. चला. तेव्हा आता आमचं कॉलेज सुटलंय, सगळी कॉलेजची पोरं यायला लागली ते बघा. अशी सगळी बाजार भरल्यावर गर्दी असते सगळी इकडे चौरे रोडला. तर आता कॉलेजच्या मेन गेटच्या बाहेरून थांबलोय, त्यांनी येतो म्हणल्यात, फोन केलता मी त्यांना, डी वाय पाटील कॉलेज रोडला लागलोय म्हणले. सो बघू आपण आले. फायनली आपला आता टेम्पो आला, याच्यामधनं आपण आपली पार्सल घेणार आहे. आता हे आपलं पार्सल आहे, आता हे बघून तुम्हाला कळालं असेल नेमकं काय विषय आहे. चला घेऊन जाऊया आपण. पार्सल तर घेतलं, आता जाऊ आपण घरला. अं, गर्दी तर नाही झालं काय. लई गर्दी आहे. ते ते खाली. ओके, आता ही आले, जोडायचं कसं काय आपल्याला माहित नाही, तर बघू इथनं आता अनबॉक्स तेन करू. तर ही असं आपलं आहे, पहिला यो भाग आहे. पुन्हा त्याचं पाय आहे इथं, नाही सॉरी, हात हात ठेवायचा आहे. हे त्याचा खालचा फुटरेस्ट आहे. तो काय विषय. हा, हे इथं मागं टेकायचं. मेन काम हे मेन ह्याच्यावरती बसायचं. ओके, आता ह्यो आपला हेडरेस्ट आहे, मागे इथं राहते. या सगळ्यात जास्त जड पार्टी होत आहे. हे पण अनबॉक्स करू. आणि ही आपलं पाय येतं त्याचं, बसून सगळं अनबॉक्स करूया. आता आता बॉक्स बंद करूया त्याचा. या बंद कर. हे पुस्तक आहे, आता याच्यामध्ये काय काय लिहिलंय आपण वाचूया. पहिला तर सगळी नटांची त्यांनी माहिती दिली याच्यामध्ये.
हा यो बघा सगळ्यात भारी विषय, काय क्वालिटी सगळं दिले. पहिल्यांदा हे जास्त महत्वाचं आहे, पहिला पाय त्याचं जोडून घेऊ आपण. या हे आपलं हत्यार आहे. एक एक करून येणार तर आपल्याला यात सगळे जोडायचे. बंद. हा बघा, तर हे जे चाक आहे ते हे काय नुसतं ढकलायचंच आहे, त्यामुळे एवढा काय विषय नाही. गावलं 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 गावलं, आता कळलं कुठं बसवायचं. ओके गावलं कायच गावलं. आता तो सेट कुठे गेला? आता ह्यातला कुठला नट बसवायचा ते बघूया आपण. जरा इकडनं दाखवतो मागणं. तर एम सिक्स बावीस जो आहे तो आपल्याला ह्या इथं चार ठिकाणी बसवायचा आहे. मग इथं काय नाहीच आहे ना बाई, नाही इथं नाही, सॉरी, इथं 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 तुला कुठे गेला तो?
हे मी आवळायला लागलोय खरं, ह्याच्यामधनं आता ते आवाज यायला लागलाय. जसं आपण हे करतो का नाही, प्लायवूड वगैरे अं, त्याच्यात नट मारताना आवाज येतो का नाही, ते चिरताना, असं मला आवाज यायला लागलाय. जाम भीती वाटायला लागली, कारण खूप मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट केली याच्यामध्ये. भीती वाटते गाईस. तर जाम गोळ झालाय थोडं. इथे जे नट टाकायचे होते ना, तर ते आपण ते त्या जागी दुसरेच नट टाकले तिथं. आता बघू, ते चेंज करावं लागेल आईच्या गावात. हे यार, केलं तर काय नाही गाईस, बिना कामाचं मी माझीच हे करून घेतली.
हम्म.
जरा थोडं कन्फ्युजन झालं होतं. तुमच्या भावाची इंग्लिश कच्ची आहे जरा, घ्या समजून. बघू, पहिला ते बसूया, तर मग पुन्हा स्टेप त्याची पुढची काय आहे. म्हणजे हो पार्ट झाला आपला. आता नेक्स्ट आता ह्यो आपला भाग, हे जोडून घ्यायचं सगळं. हे तर आपलं झाले बसून. फक्त आता याच्यामध्ये आपल्याला फिट करायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मला कॅमेरामॅनची हेल्प लागणार आहे, त्यामुळे हे जोडताना काही तुम्हाला मी दाखवू शकत नाही. ओके, या कॅमेरामॅन. तर झालंय फायनली सेट. अजून बरंच राहिले, इथलं राहिले, परत हेडरेस्ट विडरेस्ट लावायचा आपल्याला.
हम्म.
तर आता तुम्ही म्हणसाला यो आणि काय विषय, यो काय आपला अं, काय म्हणतात ते, फुटरेस्ट आहे याचा. सो तयार आहे आपली चेअर. बसून बघूया, रिव्ह्यू पण सांगतो तुम्हाला कशी वाटते. भाई खतरनाक, आईच्या गावात लय क्वालिटी वाटते, लय क्वालिटी, एक नंबर. हे पूर्ण हे असं मागं जाते, पूर्ण पुढे येते. भाई खतरनाक विषय, खतरनाक क्वालिटी. अरे मेन विषय राहिला ना, चालू राहू द्या. हे आहे ते बॅकरेस्ट आहे. काय मस्त वाटतं यार, जी टी प्लेअर लिहिले, खतरनाक.
हम्म.
तर आता एकाचा विषय सांगतो. ही आता हे काय होत नाही, म्हणजे आपण कामाला बसलो असं आणि हे फक्त नुसते, अरे <laughs> हे नुसतं असं केलं भाई, रिक्लाइन टॉपचा विषय, एकदम क्वालिटी वाटते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, ही चेअर कशी वाटली, मला कमेंट करून सांगा. आणि अजून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करून टाका आणि ती घंटा बी दाबा, म्हणजे मी असा काही नवीन ब्लॉग टाकला का नाही, लगेच म्हणजे लगेच तुम्हाला त्याची नोटिफिकेशन पडते. चला.